पत्रकार हा समाजाचा आरसा असून सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, राजकीय आणि विविध क्षेत्रातील घडामोडी जनतेसमोर आणून अन्यायाला वाचा फोडण्यासाठी पत्रकारांची भूमिका महत्त्वाची असून त्यांचा यथोचित सन्मान करून मनोधैर्य वाढवावे असे आवाहन के आर टी हायस्कूलचे मुख्याध्यापक पाटील यांनी केले आहे. पत्रकार दिनानिमित्त आयोजित सन्मान सोहळ्याचे अध्यक्षपद प्रवीण दोशी यांनी भूषवले. पत्रकारिता हे दुधारी शस्त्र असून सकारात्मक आणि नकारात्मक बाबींचा समन्वय साधून वृत्तांकन करणे हे आजच्या युगात आवाहन आव्हान असून जागृतपणे डोळ्यात तेल घालून काम करणे ही मोठी जबाबदारी असून पत्रकारांचा सन्मान करून ती जबाबदारी अजून वाढलेली असून याची सतत जाण ठेवून समाजाभिमुख पत्रकारिता करण्याचा वसा घेतल्याचे प्रतिपादन अध्यक्षीय भाषणात प्रवीण दोशी यांनी केले. आणि या प्रसंगी ज्येष्ठ पत्रकार दिगंबर पाटोळे, दुर्गेश दायमा, पोलीस उपनिरीक्षक किरण जगदाळे यांनी मनोगत व्यक्त करून शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी शामराव सोनवणे, रितेश पारख, सागर मोर, राकेश थोरात, अमोल देशमुख, आर व्ही निकम आणि विविध मान्यवर उपस्थित होते. कला आणि वाणिज्य महाविद्यालयात पत्रकारांना सन्मानित करण्यात आले. प्राचार्य काळे, राकेश थोरात, सतीश जाधव, प्रवीण दोशी, दिगंबर पाटोळे यांनी मनोगत व्यक्त केले. या प्रसंगी डॉक्टर साळुंखे, सचिन थोरात, अमोल देशमुख, प्राध्यापक आणि विविध मान्यवर उपस्थित होते. या प्रसंगी आदर्श इंग्लिश मीडियमच्या प्राचार्य आणि पत्रकारांचा यथोचित सन्मान केला.
आयोजित पत्रकार संघांच्या सत्कार सन्मान सोहळ्याचे उपस्थित पाटील सर मुख्याध्यापक, या शाळेचे उपमुख्याध्यापक निकम सर व शिक्षक व सेवक वृंद, तसेच पोलीस उपनिरीक्षक किरण जगदाळे सर, आमचे पत्रकार मित्र दुर्गेजी दैमा, दिगंबरजी पाटोळे, शामराव सोनवणे, रितेशजी पारख, सागर मोर, तसेच सर्व समावेशक व्यक्तिमत्व राकेशजी थोरात व अमोलजी देशमुख. बरंच उशीर झालेला आहे आणि या कार्यक्रमाला मुलं सुद्धा बसून वैतागले असेल, त्यांच्या चेहऱ्यावर एकंदरीत जाणवतं. एक थोडक्यातच आटोपतो मी. पत्रकारिता करताना प्रचंड अभ्यास लागतो, व्याकरण लागतो, वाचन लागतं. सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, राजकीय व इतर क्षेत्रातील बातम्या देताना अतिशय जबाबदारीने व काटेकोरपणाने त्या द्याव्या लागतात. नाहीतर एखादं प्रकरण अंगलट आलं तर फार त्रास होतो. आपल्या पत्रकारांच्या माध्यमातून एखाद्या शास्त्रज्ञ घडू शकतो, एखादा अधिकारी घडू शकतो, एखादा राजकीय नेता घडू शकतो, उत्तम अभिनेता घडू शकतो. ते पत्रकार आपण बघतोय, सोशल मीडिया बघतो, इंस्टाग्राम, फेसबुक, युट्यूब, तर एखाद्याची जी कला असते त्या कलेला जर पुढे संगोप त्या कलेला प्रोत्साहन दिलं तर कितीतरी पुढे जातात. असे करोडपती युट्यूब इन्फ्लुएन्सर आपण पाहिले, एक प्रकारची ती पत्रकारिताचं माध्यम आहे. हे सर्व करत असताना आपल्याला गावाचा विकास, शहराचा विकास, समाजाचा विकास कशा पद्धतीने करता येईल त्या दृष्टिकोनातून पत्रकार नेहमी अग्रेसर असतात. कुठल्या प्रकारच्या काही समस्या असाव्यात त्या दृष्टिकोनातून जागरूकपणे काम, त्याच्या वाचा फोडण्याचं काम पत्रकारितेच्या माध्यमातून.
आज मराठी पत्रकार दिन, दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर यांचा जन्मदिवस आणि दर्पण नावाचं जे पहिलं वर्त मराठी वर्तमानपत्र या सहा जानेवारी अठराशे बत्तीस साली प्रकाशित झालं. या दर्पण वर्तमानपत्र जे प्रकाशन दिवस आणि बाळशास्त्री जांभेकर यांचा जन्मदिवस या यांचा योगायोग सुवर्ण सुवर्ण बिंदू साधून महाराष्ट्र शासनाने मराठी पत्रकार दिन हा दरवर्षी सहा जानेवारी रोजी आपल्या
यांच्या स्मृतीला वंदन करून करतो आणि माझे दोन शब्द व्यक्त करतो. आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांनी अठराशे बत्तीस मध्ये दर्पण हे पहिलं मराठी वृत्तपत्र प्रस्तुत केलं आणि तेव्हापासूनच आपला मराठी वृत्तपत्र हे जनतेसमोर आलं. महाराष्ट्र शासनाने सहा जानेवारी हा मराठी वृत्तपत्र दिन म्हणून साजरा करण्यास सुरुवात केली. आज पत्रकारिता हा लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे. पहिला स्तंभ शासन, दुसरा न्यायपालिका, तिसरा कार्यपालिका आणि चौथा हा पत्रकारिता. पत्रकार बंधू हे सर्व गोष्टींची इत्यंभूत बातमी आपल्या माध्यमातून जनतेसमोर मांडत असतात. त्यानिमित्ताने आज इथे जमलेल्या माझ्या सर्व पत्रकार बंधूंना मी पत्रकार दिनाच्या शुभेच्छा देतो. आणि आज पोलीस दलातर्फे दोन जानेवारी हा ते आठ जानेवारी हा रायझिंग डे सप्ताह साजरा केला केला जातो. त्यासाठी आपल्या शाळेतील जे मुलं असतील त्यांना पोलीस दलाच्या कामकाजाविषयी, तिथल्या हत्यारांविषयी, पोलीस ठाण्यात चालणाऱ्या कामकाजाविषयी मी पाटील सरांना आमच्याकडे मुलं पाठव पाठवण्याची विनंती करण्यासाठी आलो होतो आणि सरांनी त्याला मान्यता दिली. त्यानंतर मी पत्रकार बंधूंना एक सांगू इच्छितो की आमच्या आदरणीय मॅडम जाधव मॅडम या रजेवर असल्या कारणाने आज आपला सत्कार समारंभ आम्ही आयोजित केलेला नाही. तरी आपल्याला विनंती आहे की उद्या संध्याकाळी पाच वाजता आपले सर्व पत्रकार बंधू यांनी वणी पोलीस स्टेशन येथे उपस्थित राहून आम्हाला आपला सत्कार करण्याची संधी द्यावी, एवढे बोलतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
चे मित्र प्रवीण जोशी, माझे सहकारी पत्रकार, या विद्यालयाचे मुख्याध्यापक आमचे मित्र राकेश भाऊ, अमोल भाऊ, सर्व विद्यार्थी मित्र, सर्व शिक्षक वृंद, मी सर्वप्रथम आपला आपले सर्वांचे आभार व्यक्त करतो की तुम्ही आजच्या या पत्रकार दिनाच्या निमित्तानं आमचा जो यथोचित सत्कार आहे त्याबद्दल मी पत्रकार संघाच्या वतीने आपले आभार व्यक्त करतो. पत्रकार हा समाजात घडणाऱ्या विविध गोष्टींचा जे चित्रण आहे ते तुमच्या समोर ठेवण्याचा प्रामाणिक प्रयत्न करतो. यामध्ये पत्रकारिता क्षेत्र मला सर्वांना वाटतं बा पत्रकार म्हणजे खुर्चीवर बसायला भेटतं, डायरी भेटती, पेन भेटती, कुठे समोसा भेटतो. परंतु हे सर्व करत असताना त्याला त्याचा वेळ द्यावा लागतो, त्याची ती प्रामाणिक पत्रकारिता करावी लागते. हे सर्व करीत असताना समाजाची गाशेरे ओढून घ्यावा लागतात, लोकांचा वाईटपणा घ्यावा लागतो, त्यानंतर ही पत्रकारिता केली जाते. त्या ठिकाणी तुम्ही सर्व
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी सागर मोरवणी. आत्मा मलिक हॉस्पिटल, विश्वात्मक जंगली महाराज आश्रम ट्रस्ट संचालित आत्मा मलिक हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी. नाशिकचे सुप्रसिद्ध नेफ्रोलॉजिस्ट, किडनी विकार आणि किडनी प्रत्यारोपण तज्ज्ञ doctor Parth Devgaonkar, M D medicine, D N B nephrology, E S C nephrology, European Renal Association, E D T A. दर महिन्याच्या दुसऱ्या आणि चौथ्या बुधवारी आपल्या आत्मा मलिक हॉस्पिटलमध्ये उपलब्ध राहतील. तरी कृपया गरजू रुग्णांनी याचा लाभ घ्यावा. किडनी संबंधित विकारांची लक्षणे खालीलप्रमाणे: सकाळी उठल्यावर डोळ्याभोवती सूज येणे, चेहरा किंवा पायावर सूज येणे, रक्तदाब किंवा मधुमेहाचा किडनी विकार, तरुणपणी उच्च रक्तदाब, रक्तातील युरिया क्रिएटिनचे प्रमाण वाढणे, लघवीमध्ये रक्त किंवा प्रोटीन जाणे, लघवी करताना त्रास होणे. शिर्डी कोपरगाव रोड, कोकमठाण, कोपरगाव.